महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. याच निवडणुकीच्या अनुषंगाने जुन्या पक्षांची साथ सोडून नव्या राजकीय पक्षात दिग्गज नेत्यांचे प्रवेशही होत आहेत. हे पक्षप्रवेश नव्या राजकीय समीकरणाची खऱ्या अर्थाने नांदीच ठरवणार आहेत. माजी आमदार bhimraodhonde यांचा मुंबईत आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झाला. तसेच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे बंधू हेमंत क्षीरसागर हे भाजपाचं कमळ हाती घेणार आहेत. त्याचप्रमाणे बीडचे आमदार संदीप क्षीरसागरांचे खंदे समर्थक राहिलेले सतीश शेळके यांनी सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे बीडमधील राजकीय गणितही बदलणार आहेत. राज्यातील 246 नगरपालिका निवडणुकांची तारीख जाहीर झाल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक संधी देणारी ठरणार आहे. मात्र स्थानिक स्तरावर वेगळीच गणितं पाहायला मिळत आहेत. बहुतांश पक्ष नेतृत्वाने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार संबंधित पक्षातील नेत्यांना दिले आहेत. त्यामुळे पक्षांतर आणि स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची तयारी दिसून येत आहे. बीडमध्येही महाविकास आघाडी किंवा महायुतीत फूट पडलेल्याच पाहायला मिळत आहे. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला भाजपकडून मोठा धक्का देण्यात आला आहे. कारण विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे बंधू हेमंत क्षीरसागर यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजाताईंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवीत त्यांनी हा निर्णय घेतला आहे. या बाबतीत हेमंत क्षीरसागर यांनी स्पष्टता दिली. त्यामुळे आजपर्यंतच्या निवडणुकीत आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत राहिलेले त्यांचे भाऊ हेमंत क्षीरसागर यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित मानला जात आहे. विकासाचा दृष्टिकोन ठेवून भाजपाबरोबर जात असल्याचं हेमंत क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे भाजपकडून हेमंत क्षीरसागर यांना काय ऑफर आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश कधी होतोय याची उत्सुकता बीडकरांना लागून आहे. बीड विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत हेमंत क्षीरसागर यांनी त्यांचे बंधू आमदार संदीप क्षीरसागर यांची राजकीय जीवनात कायमच साथ राहिली. मात्र आता सक्का भाऊच त्यांचा पक्का राजकीय विरोधक बनून मैदानात दिसून येईल. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सख्या भावाकडूनच संदीप क्षीरसागर यांना राजकीय आव्हान मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. तसेच आष्टीचे माजी आमदार bhimraodhonde यांचा आज अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत प्रवेश झाला. हा प्रवेश मुंबईत पार पडला. धोंडेंच्या प्रवेशामुळे आष्टी मतदारसंघात अजितदादांची ताकद वाढणार आहे. त्याचप्रमाणे आमदार संदीप क्षीरसागरांची संपूर्ण राजकीय कमान सांभाळणारे त्यांचे स्वीय सहाय्यक सतीश शेळकेंनी आमदार क्षीरसागरांना कायमचा रामराम ठोकला. आता शेळकेंच्या हातात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सेनेचा बाण येणार आहे. आज त्यांच्या मुंबईत शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला. शेळकेंचा हा प्रवेश आमदार संदीप क्षीरसागरांची डोकेदुखी वाढवणार ठरणार आहे. सतीश शेळके यांनी नवगण राजुरी या गटातून निवडणूक लढविण्याचा मानस केला आहे.
त्यांनी या निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे. त्यांच्या प्रवेशाचा शिवसेनेलाही मोठा फायदा होईल अशी चर्चा आहे. विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे हेमंत क्षीरसागर हे लहान भाऊ आहेत. बीड नगर परिषदेत हेमंत क्षीरसागर यांचा सक्रिय सहभाग असून त्यांनी उपाध्यक्ष म्हणूनही चांगले काम केलेले होते. प्रत्येक निवडणुकीत भाऊ संदीप क्षीरसागर यांना हेमंत यांनी खंबीर साथ दिली होती. आता स्थानिक स्वराज्य संस्थेदरम्यान त्यांचा भाजपा प्रवेश निश्चित मानला जात आहे. आमदार संदीप क्षीरसागर आणि सतीश शेळके ही जोडी सर्वांना परिचित होती. आमदार संदीप क्षीरसागरांच्या प्रत्येक यशात सतीश शेळकेंचे मोठे योगदान राहिलेले आहे. सध्या संदीप क्षीरसागर हे दुसऱ्या टर्मचे आमदार आहेत. या दोन्ही वेळा त्यांना सतीश शेळके यांनी खंबीरपणे साथ दिलेली होती. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत त्यांनी बीड जिल्ह्यातील अनेक गोरगरिबांचे प्रश्न सोडवले आहेत. त्यामुळेच त्यांची बीड मतदारसंघात मोठी क्रेज झाली. येत्या काही दिवसातच बीड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. याच अनुषंगाने सतीश शेळके यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांची साथ सोडली. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत नवगंज राजुरी गणातून निवडणूक लढविण्याचा मानस त्यांनी केला. त्याचमुळे त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आज मुंबईत हा प्रवेशाचा कार्यक्रम पार पडलाय. दरम्यान सतीश शेळकेंचा आजचा हा प्रवेश खरोखरच आमदार क्षीरसागरांची डोकेदुखी वाढवणारा ठरणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.